आज मी या मुलाला कायमचं संपवणार आहे असं म्हणत मी राजूच्या बेडच्या बाजूने पेट्रोल टाकलं. त्यावेळी तो गाढ झोपेत होता. मी मेणबत्ती पेटवून त्याच्या खोलीत ठेवली आणि बाहेरून खोलीचा दरवाजा बंद करून घेतला. राजू माझ्या थोरल्या दिरांचा मुलगा होता. त्या दोघांच्या निधनानंतर तो आमच्यासोबत राहायला लागला. तो प्रत्येक वेळी त्याच्या बापाच्या पैशावर नागासारखी फणी काढून बसलेला असायचा. मला गरज पडली की त्याच्यापुढे हात पसरायला लागायचे, म्हणून आज मी त्याला संपवले होते. त्याच्या खोलीतून किंचाळ्या ऐकू येत होत्या, पण राजूला समोर बघून तर मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तो दुसऱ्या खोलीतून बाहेर आला. मग त्याच्या खोलीत कोण होतं? मी चेकबुक राजूच्या हातात देत म्हणाले, राजू, मला दहा हजारांची गरज आहे, तेवढा चेक सही करून दे ना. राजू माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघायला लागला. मला त्याच्या बघण्याचा अर्थ समजला नाही, म्हणून मी त्याला म्हणाले, काय झालं? राजू म्हणाला, काकी, तुला दहा हजार कशासाठी पाहिजेत? कालच तर मी तुला पंधरा हजार दिले होते आणि तीन दिवसापूर्वीचसुद्धा तू माझ्याकडून वीस हजार घेतले होतेस. एवढ्या पैशांचं तू काय करत आहेस? मला त्याचं बोलणं ऐकून खूप राग आला. सगळ्या घराची जबाबदारी माझ्यावर होती. मुलांच्या शाळेची फी, लाईट बिल, पाणी बिल, नोकरांचा पगार, घरातलं सामान, दूध सगळं मला बघायला लागायचं. या महागाईच्या जमान्यात खर्चावर नियंत्रण करणं खूप कठीण होतं. आत्तापर्यंत मी जेव्हा पण राजूकडे पैसे घेतले होते ते कशासाठी पाहिजे आहेत ते सांगून घेतले होते. हो, पण ते दहा हजार पहिल्यांदाच काही न सांगता मागितले होते आणि राजू त्याचा पण हिशोब घ्यायला बसला होता. रागाने माझा चेहरा लाल झाला, पण मी काही न बोलता किचनमध्ये निघून आले. किचनमधली ठेवलेली सगळी बिलं उचलली आणि आणून त्याच्यासमोर ठेवली आणि म्हणाले, आत्तापर्यंत जेवढे पैसे तू मला दिले आहेत त्याचा हिशोब या सगळ्यात लिहिलेला आहे, लक्ष देऊन बघ. तू मला दिलेला एकही पैसा मी इकडचा तिकडं केला नाही. राजू माफी मागत म्हणाला, अगं काकी, रागावू नकोस, मी तर फक्त तुला कशासाठी हवे आहेत हे विचारत होतो. पण त्यावेळी मला त्याच्यावर खूप राग आला होता. माझा मूड त्यावेळी त्याची माफी ऐकून घेण्याचा नव्हता. माझा नवरा चांगला कमवत नव्हता, त्यामुळे मला सारखे सारखे राजूकडे पैसे मागायला लागायचे. नाहीतर मी तर त्याला कधीच घरातून हाकलून दिलं असतं. पण माझा नाईलाज होता, कारण तो मला पैसे देत होता. विचारलेले प्रश्न मला सहन होत नव्हते आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला अजिबात आवडत नव्हतं. पैशांसाठी नाईलाजाने मी त्याला सहन करत होते. मी त्याला म्हणाले, आशूसाठी कानातलं बनवायला दिले आहेत, त्या त्यासाठी दहा हजार कमी पडत आहेत, म्हणून मी तुझ्याकडून उसने घेत होते. जशी माझी बिशी लागेल मी तुला परत देईन. घर खर्च सोडून माझ्या पर्सनल कामासाठी मी तुझ्याकडून कधीच पैसे घेतले नाहीत. मी बोलता बोलता त्याला याची जाणीव पण करून दिली होती. पण खरं तर हे होतं की त्याच्या पैशावर आम्ही सगळे मजामस्ती करत होतो.
तो तर एकटा होता, त्यामुळे त्याचा खर्च जास्त नव्हता. त्याच्या पैशातून मी घर भागवत होते, सगळी बिलं भरत होते. तरी पण त्याच्यावर उपकार करत असल्यासारखे मी त्याला बोलत होते. एक गोष्ट मला समजली होती, जर मी त्याच्यासमोर जास्त मनमानी केली असती तर त्याने माझं डोकं खाल्लं असतं. म्हणून त्याला माझ्या उपकाराच्या ओझ्याखाली दाबून ठेवणं खूप गरजेचं होतं. माझं बोलणं ऐकून राजू अजून थोडा शर्मिंदा झाला आणि म्हणाला, काकी मी तर तुला असंच विचारत होतो. हे घे, मी तुला दहाच्या ऐवजी पंधरा हजारांचा चेक दिला आहे. आशूसाठी एक चांगला ड्रेस पण घेऊन ये, राहुल आणि माझ्यासाठी पण कपडे घेऊन ये. असं म्हणत त्याने चेक माझ्या हातात दिला आणि बाहेर निघून गेला. बाहेर त्याचे काही मित्र आले होते. आज त्याच्यासमोर मला माझी लायकी चांगलीच कळाली होती. मागच्या आठ महिन्यांपासून मी त्याला जेवढे पैसे मागितले होते त्याने न संकोच करता दिले होते. मी बिल नेहमी जास्त रुपयांची बनवत असायची. हजार पाचशे दुकानदाराला दिल्यानंतर उरलेले सगळे पैसे माझे असायचे. असे करता करता मी खूप पैसे साठवले होते. पण आता राजूला माझ्या या कर्तृत्वाबद्दल समजलं होतं. बहुतेक त्याला माझ्यावर संशय यायला लागला होता. त्यामुळे त्याने मला पैसे द्यायच्या अगोदर कारण विचारलं होतं की पैसे कशासाठी पाहिजेत. राजू माझ्या थोरल्या दिरांचा मुलगा होता. एका अपघातात त्या दोघांचं निधन झालं होतं आणि मागच्या आठ महिन्यांपासून राजू आमच्यासोबत राहत होता. हे घर पण राजूचं होतं. माझ्या नवऱ्याला जुगाराचा नाद होता. असं नव्हतं की तो कमवत नव्हता, उलट खूप मेहनत करायचा, पण कमवलेले सगळे पैसे जुगारात आणि फालतू खर्चावर उडवत असायचा. त्यांचा सगळा वेळ मित्रांसोबत मजामस्ती करण्यात जात असायचा. त्यांचा मोठा भाऊ त्यांना खूप समजावून सांगायचा, पण त्यांचं बोलणं पण माझा नवरा ऐकत नव्हता. त्यांचा स्वभाव जरा पण बदलला नव्हता. माझे थोरले दीर न काही बोलता आमच्या सगळ्या गरजा पूर्ण करत असायचे. मुलांच्या शाळेचा, कॉलेजचा खर्च सगळं ते भागवत असायचे. माझी दोन मुलं होती, पण माझ्या दिरांचा एकच मुलगा होता. सुखात आयुष्य चालू होतं, त्यामुळे आमच्या आयुष्यात दुःख नव्हतं, कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. माझ्या दिरांनी आमच्यासाठी खूप केलं होतं. जसं त्यांचं निधन झालं तसं मला काळजी वाटायला लागली की आता आमचा खर्च कोण करणार, मुलांच्या शिक्षणाचं कसं होणार. राजू आणि राहुल एका वयाचे होते, पण दोघांच्या सवयीमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. राजू त्याच्या वडिलांसारखा विचार करणारा होता आणि माझा मुलगा राहुल त्याच्या बापाच्या पावलावर पाऊल टाकत पुढे निघाला होता. त्याच्या रोज नवनव्या फरमाईशी असायच्या आणि त्या पूर्ण करता करता माझ्या नाकी नऊ यायचे. मी प्रत्येक वेळी त्याला राजूचे उदाहरण द्यायचे की बघ, तो पण तुझ्या वयाचा आहे, पण किती साधा, सरळ, चांगला मुलगा आहे. त्याच्या आईवडिलांना कधीच त्रास देत नाही. त्याचे वडील त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची क्षमता ठेवतात.
पण मी राहुलवर रागावून ओरडून पण त्याच्या वागण्यात फरक पडत नव्हता. दिरांच्या आणि जावेच्या अचानक निधनामुळे मी खूप टेन्शनमध्ये होते. घराची सगळी जबाबदारी माझ्या खांद्यावर आली होती. नवऱ्याच्या हातात पैसा टिकत नव्हता. मला कळत नव्हतं इथून पुढे घर कसं चालवायचं. याचा विचार करण्यातच माझा रात्रदिवस निघून जायचा. असं वाटायचं माझ्याभोवती अंधार पसरलेला आहे. राजूची अवस्था आईवडील अचानक गेल्यामुळे खूप वाईट झाली होती. त्याला खूप मोठा धक्का बसला होता. ना तो वेळेवर जेवायचा आणि नाही कुणाशी बोलत असायचा. त्याने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं. प्रत्येक वेळी चेहऱ्यावर हसू असणाऱ्या मुलाची अवस्था बघून मा त्याच्यावर दया यायची. माझ्या मुलांच्या डोक्यावर त्यांच्या बापाचा हात होता. मला घर खर्चाची एवढी पण काळजी नव्हती. एक ना एक दिवस माझ्या नवऱ्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव झाली असती. पण राजूचं काय? त्याचं कसं होणार? त्याच्या डोक्यावरून आईवडिलांचा हात कायमचा उठला होता. माहीत नाही त्याचं आयुष्य पुढं कसं निघणार. माझा नवरा स्वतःच्या मुलांना सांभाळण्याच्या लायकीचा नव्हता. तो राजूची जबाबदारी काय घेणार? राजू पण त्या धक्क्यातून बाहेर येत नव्हता. एक दिवस अचानक कोणीतरी दार वाजवलं. मी दार उघडलं तर समोर वकील साहेब उभे होते. ते हॉलमध्ये येऊन बसले. त्यांनी मला राजूला बोलवायला सांगितलं. त्यांना त्याच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. मी म्हणाले, तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते तुम्ही मला सांगा. राजू अजून धक्क्यातून सावरला नाही. मी खूप मुश्किलीने त्याला जेवायला घालून झोपवलं आहे. वकील साहेब म्हणाले, तुमचा दीर श्यामराव खरंच खूप चांगला माणूस होता. खरं तर मी तुम्हाला हे सांगायला आलो आहे की त्यांनी खूप जागेवर इन्व्हेस्टमेंट करून ठेवली आहे. खूप जमीन खरेदी केली आहेत. बिझनेसमध्ये पण त्यांचे शेअर्स आहेत. त्याचे हे सगळे पेपर्स आहेत. हे बघून माझं डोकं सुन्न झालं. मी हैराण होऊन वकिलांकडे बघायला लागले. ते म्हणाले, आता या सगळ्यांचा वारस राजू आहे आणि प्रत्येक महिन्याला बँकेत पैसे येत राहतील. हे घर पण कायद्याने राजूच्या नावावर आहे. राजू या धक्क्यातून बाहेर आल्यावर त्याला माझ्या ऑफिसमध्ये पाठवून द्या. काही पेपरवर त्याच्या सह्या घ्यायच्या आहेत. मग त्याच्या बँकेत खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. असं म्हणत ते वकील आमच्या घरातून निघून गेले. मला ते ऐकून असं वाटलं की आता माझं सगळं टेन्शन संपणार. राजूला स्वतःच्या कंट्रोलमध्ये करणं खूप सोपं होतं. त्या दिवसानंतर माझं वागणं राजूसोबत बदलायला लागलं. अगोदर त्याच्यावर मला दया यायची, आता मी त्याच्यावर रागवत असायचे. आता मी त्याला खुश करण्यासाठी प्रयत्न करत होते. नंतर मी राजूशी गोड बोलायला लागले. त्याच्या आवडीचं जेवण बनवायला सुरुवात केली. त्याला याची जाणीव करून द्यायला लागले की या घराचा तो किती महत्त्वाचा भाग आहे.
तसा तो हळूहळू या धक्क्यातून सावरायला लागला. खरं तर हे होतं की तो आमचा आधार होता. मला असं वाटलं की मी त्याला खुश केलं तर तो माझ्या हातात पैसे देत जाईल आणि त्यातून मी घरखर्च भागवत जाईन. राजू माझ्या हातात पैसे द्यायला लागला. त्याच्या पैशांमुळे माझ्या मुलांचं शिक्षण सुरू होतं. मुलांची फी वेळेवर जमा व्हायची. घराची बिलं वेळेवर भरली जायची. घरात सगळं सामान भरपूर यायला लागलं. माझी मुलं खुश होती. त्यांना महिन्याचा पॉकेटमनी मिळत होता. माझ्या मुलीसाठी, आशूसाठी मी खूप नवीन कपडे खरेदी केले. राहुलची इच्छा पूर्ण व्हायला लागल्या. पण मनातल्या कुठल्या तरी कोपऱ्यात मला हे सगळं करताना खूप वाईट वाटायचं. मला जेव्हा पैशाची गरज पडायची तेव्हा मला राजूकडे हात पसरायला लागायचा आणि ही गोष्ट माझ्या मनाला खूप लागायची. मला सगळं खूप कष्ट न करता मिळालं होतं, त्यामुळे मला कुठल्या वस्तूची गोष्टीची कदरच नव्हती. मी बऱ्याच वेळा विचार केला की माझा नवरा त्याने कमवलेला पैसा असा फालतू खर्च करत नसता तर मला या परिस्थितीत जगायला लागलंच नसतं. पण तो त्याच्या वाईट सवयी सोडत नव्हता. त्याला कशाचीही देणं घेणं नव्हतं. मी नाईलाजाने सारखी सारखी राजूसमोर जायची आणि तो काही न बोलता मला पैसे देत असायचा. अगोदर मला खूप चांगलं वाटायचं, पण हळूहळू मला माझ्या लायकीची जाणीव झाली. प्रत्येक गोष्टीसाठी मला राजूवर अवलंबून राहायला लागायचं आणि ही गोष्ट माझ्या मनाला आतल्या आत खात होती. राजूने कधी माझ्याकडे पैशांचा हिशोब मागितला नाही किंवा कधी विचारलं नाही की काकी तुला एवढे पैसे कशासाठी पाहिजे असतात. आणि त्याचं हे वागणं मला खूप आवडायचं. माझ्या मनाची समजूत घातली की चला, तो आनंदाने पैसे देतो आहे तर मला काय प्रॉब्लेम आहे. मी कितीतरी वेळा त्याच्याकडून जास्त पैसे घेतले होते आणि माझ्याकडे साठवायला सुरुवात केली. विचार केला की मी साठवलेले पैसे कधीतरी माझ्या उपयोगी येतील. पण आज जेव्हा राजूने मला पहिल्यांदा दहा हजारांचा हिशोब मागितला तेव्हा मला मनातून भीती वाटायला लागली. मला असं वाटलं की माझं सत्य त्याला समजलं की काय. मी तर विचार केला होता की प्रत्येक वेळेसारखा चेक सही करून देईल, पण आज त्याने मला प्रश्न विचारला की एवढे पैसे कशासाठी हवे आहेत. मला असं वाटलं की तो आमचा खर्च करून कंटाळला आहे म्हणून असं विचारत आहे. मी आज त्याला पहिल्यांदा एवढं कठोर झालेलं बघितलं होतं. तो खूप सरळ विचारत होता, पण त्याच्या प्रश्नाने माझं मन बेचैन केलं होतं. मी मनात निर्णय घेतला की यावर काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. मी जास्त दिवस राजूवर कंट्रोल करू शकत नाही. आता तो तरुण आणि समजदार झाला होता. स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत होता. जर उद्या त्याने आमची जबाबदारी घ्यायला नकार दिला तर माझं आणि माझ्या मुलांच्या भविष्याचं काय? याचा विचार करता करता त्याचा काहीतरी बंदोबस्त करायचा असा विचार माझ्या मनात आला.
मला आयुष्यभर त्याच्या पैशांवर आयुष करायचे असेल तर त्याला स्वतःपासून लांब जाऊ द्यायचं नव्हतं. माझ्या डोक्यात खूप प्लॅन यायला लागले. कधी विचार करायचे की त्याला लग्न करायला मजबूर केलं तर? त्याच्याजवळ पैशांची कमी नव्हती. वकिलांनी सांगितलं होतं की त्याच्या खात्यात महिन्याला लाखो रुपये जमा होतात आणि त्याने दिलेल्या पैशातून माझे सगळे प्रॉब्लेम सुटत होते. पण खरं हे पण होतं की आता तो मला प्रत्येक गोष्टीचा हिशोब मागत होता. याचा अर्थ हा होता की तो हळूहळू आत्मनिर्भर व्हायला लागला होता आणि मला ते सहन होत नव्हतं. माझी अशी इच्छा होती की तो कायम माझ्या कंट्रोलमध्ये राहावा. त्या रात्री मी रात्रभर विचार करत राहिले की असं मी काय करू. मनात एक भीती होती की त्याने हिशोब मागायला सुरुवात केली तर, आणि दुसरीकडे लालच पण होतं की मला त्याच्या सगळ्या धनदौलतीवर हक्क मिळवायचा होता. मुलं झोपली होती, पण माझ्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. कधी विचार करायचे की तो आम्हाला सोडून गेला तर आमचं काय होईल. कधी विचार यायचा जर आता मी कठोर पाऊल उचललं नाही तर पहिल्यासारखे वाईट दिवस परत येतील. मी मनाला समजावलं. मुलांच्या आणि माझ्या भविष्यासाठी मला कुठला तरी निर्णय लवकर घ्यायला लागणार होता. राजूला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मी काहीही करू शकत होते. तो आमचा आधार होता, पण आता तो प्रश्न विचारत होता, असं झालं तर हा आधार पण निघून जाईल आणि मला असं होऊ द्यायचं नव्हतं. मग अचानक माझ्या डोक्यात एक प्लॅन तयार झाला आणि मी त्याचा जीव घेण्याचा निर्णय घेतला. लालच खूप वाईट गोष्ट असते आणि मी माझ्या लालची मनाने बनवलेल्या जाळ्यात स्वतः अडकत चालले होते. मला या गोष्टीचा जरा पण अंदाज नव्हता की मी काय करत आहे. मी विचार केला की राजू त्याच्या वडिलांच्या संपत्तीवर नागासारखा फण काढून बसला आहे. त्याला वाटेतून कायमचं बाजूला केलं पाहिजे. त्याला मारण्यासाठी मी वेगवेगळ्या योजना बनवायला लागले. कधी विचार केला त्याला विष द्यावं, तर कधी बाहेरगावी पाठवून त्याला मारायची सुपारी द्यावी. पण सगळ्यात शेवटी त्याला खोलीत जाळून मारणं मला सोपं वाटलं, म्हणजे माझ्यावर कुणाला संशय पण येणार नाही. खूप दिवस मी मनात प्लॅन केला होता. मुलांना माझ्यावर संशय यायला नको म्हणून मी त्यांच्यासमोर खूप नॉर्मल राहत होते, पण मनात राजूला मारण्याचा निर्णय घेतला होता. आता मी फक्त चांगल्या वेळेची वाट बघत होते, म्हणजे सगळं एका क्षणात संपेल. जेव्हा तो त्याच्या खोलीत रात्रीचा गाढ झोपला होता तेव्हा मी चान्स मिळताच पेट्रोलची बाटली काढली आणि त्याच्या बेडच्या बाजूला सगळीकडे पेट्रोल पसरलं आणि एक मेणबत्ती पेटवून तिथेच बाजूला ठेवली, म्हणजे ती मेणबत्ती खाली पडून अंथरुणाला आग लागेल. खोलीचं दार बाहेरून बंद करून घेतलं, म्हणजे तो खोलीतून बाहेर येऊ शकणार नाही.
माझं काळीज जोरजोरात धडधडत होतं, पण मी माझ्या मतांवर ठाम राहिले. मला माहीत होतं हीच ती वेळ आहे आणि माझ्या वाटेतला काटा कायमचा निघून जाईल. थोड्या वेळात खोलीत धूर पसरला आणि मग अचानक आग लागली. खोलीतून किंचाळी ऐकू यायला लागली. मी दारात उभी राहून मन नसल्यासारखे तो आवाज ऐकत होती. तो आवाज ऐकून माझ्या मनाला शांती मिळत होती. मी स्वतःच्या मनाला विश्वास दिला की थोड्या वेळाची गोष्ट आहे, मग हे ओझं कायमचं माझ्या खांद्यावरून उतरेल. मी आग लागल्याचे बघून रडायचे, ओरडण्याचे खोटं खोटं नाटक केलं, पण मन आतून खुश होतं. मला माहीत होतं तो पूर्णपणे जळून गेला असेल. त्यामुळे मी हळूच दाराची कडी काढली, म्हणजे कुणाला माझ्यावर संशय येणार नाही. काही वेळात माझ्या आवाजाने लोक घरात गोळा झाले, पण पुढच्या क्षणाला माझे हातपाय थंड पडले. त्या लोकांच्या गर्दीत राजू समोरच्या खोलीतून बाहेर येताना दिसला. तो एकदम ठणठणीत होता. माझे हातपाय थरथर कापायला लागले. तोंडातून आवाज निघत नव्हता. मी मनात म्हणाले, जर हा बाहेर आहे तर आत जळून कोण मेलं होतं? मी वेड्यासारखी खोलीत घुसले तर खोली धुराने भरली होती. मी बेडजवळ जाऊन बघितलं तर मला चक्करच आली, कारण तो माझ्या पोटचा मुलगा राहुल होता, जो आज राजूच्या खोलीत झोपला होता. त्याचं अंग भाजलं होतं, त्याचा श्वास बंद झाला होता. त्याला जळलेलं बघून मी जोरात ओरडले. मी राजूसाठी खड्डा खोदला होता आणि मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलाला त्यात ढकललं होतं. माझे हातपाय तर कापायला लागले. डोक्याने काम करायचं बंद केलं. मी विचार केला होता की इथून पुढं माझे सगळे प्रॉब्लेम संपून जातील, पण या आगीत माझं सगळं काही संपलं होतं. माझ्या मुलाचं भाजलेलं शरीर माझ्यासमोर पडलं होतं आणि मी काहीच करू शकत नव्हते. माझा नवरा नेहमीसारखा त्याच्या मित्रांच्या सोबत पार्टी करण्यात व्यस्त होता. राजू आणि आजूबाजूची लोक आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. राहुल मेला होता. माझ्या मनावरचं ओझं वाढतच होतं. मी राजूला माझ्या मार्गातून कायमच्या बाजूला करण्याचा प्लॅन केला होता, पण खरं तर हे होतं की देवाने माझ्या पापाची शिक्षा माझ्या मुलाच्या मृत्यूच्या रूपात मला दिली होती आणि मी स्वतःच्या जाळ्यात फसले होते. मला कळत नव्हतं की पुढे काय होणार आहे. गावातल्या लोकांना, नातेवाईकांना काय सांगायचं, पोलिसांना काय सांगायचं. माझ्या नवऱ्याला माझ्या कर्तुतीबद्दल समजेल तेव्हा त्याचा सामना कसा करायचा. राजूच्या डोळ्यात मी विचित्र भाव बघितले, जणू त्याला माझ्याबद्दल सगळं समजलं होतं. तो काही बोलला नाही, पण त्याचे गप्प बसणे माझ्यासाठी कुठल्या शिक्षेपेक्षा कमी नव्हतं.
माझ्या मनात फक्त एकच गोष्ट घुमत होती की पैशाच्या हव्यासापोटी मी माझं सगळ्यात मोठं नुकसान करून घेतलं होतं. मला वाटलं होतं की राजूची सगळी धनदौलत मला मिळेल, पण माझ्या मुलाचे जळालेले प्रेत बघून मला माझ्या चुकांची जाणीव झाली. मी खांबासारखी भान हरवून एकटक बघत उभी होते. डोळ्यातून पाणी येत होतं. त्या दिवसानंतर राजूचं वागणं बदललं नाही. उलट पहिल्यापेक्षा जास्त पैसे माझ्या हातात ठेवायचा. पण आता तो या घरात राहत नव्हता, खातपीत नव्हता. माझ्या मनात इच्छा असून पण मी त्याला विचारू शकले नाही, कारण कुठे ना कुठे त्याला पण हे माहीत होतं की मी त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या मनात पश्चाताप होता आणि स्वतःच्या चुकांचं ओझं होतं. मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलाचा जीव घेतला होता. या घटनेनंतर माझा नवरा बदलला, पण माझे आयुष्य पहिल्यासारखं नव्हतं, कारण स्वतःच्या मुलाचा जीव घेणाऱ्या आईला कधीच सुख, मनाची शांती भेटत नाही.